आजच्या या भागामध्ये आपण शेवयाचा उपमा तयार करतो आहोत. त्याच्याकरता पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये शेवया घालून झालेल्या आहेत. फ्रोझन मटार आपण याकरता वापरले, त्यामुळे तेही पाण्यामध्ये आधी गरम करून घेणार आहोत. तुम्ही साधे मटार सुद्धा वापरू शकता. फ्रोझन असताना पटकन असे शिजतात म्हणून ते आपण घेतलेले आहेत. पद्धती थोड्याशा वेगवेगळ्या असतात प्रत्येकाच्या. जेवढ्या केवढ्या घ्यायच्या आहेत त्या उकळत्या पाण्यामध्ये घातलेल्या आहेत, म्हणजे पटकन शिजायला लागेल. कांदाही बारीक चिरून घेतलेला आहे. आपल्याला आवडतील त्याप्रमाणे हिरव्या मिरच्या, टोमॅटो आपण बारीक चिरून घेणार आहोत. यासाठी तेलाची आपण फोडणी करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर, मस्त कढीपत्ता, त्याच्यामध्ये आपल्याला उडदाची डाळ पण घालायची आहे. एक साऊथ इंडियन टच येतो त्यामुळे. उकळी फुटल्यानंतर निम्मा अधिक काम झालेलंच असणार आहे. हे शिजलेलं आहे. साधारणपणे 10 मिनटं हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. उकळलेलं असलं, शिजलेलं असलं की फोडणीला टाकल्यानंतर वेळ लागत नाही. तोपर्यंत मटारसुद्धा वाफवले जात आहेत. आता फक्त फोडणीवर टाकल्यानंतर आपला वेळ कमी लागणार आहे ह्याच्याकरता. छान तडतडल्यानंतर आपण उडदाची डाळ घालूया. ती चांगली परतून घ्यायची आहे. मिरच्या, कांदा, टोमॅटो हे परतून घेतलेलं आहे चांगल्यापैकी. हे सगळं शिजण्यापुरतं पाणी थोडंसं. आता याचं आपण पाणी काढून घ्यायचं आहे. इकडे आपण हे सगळं घातलेलं आहे फोडणीवर, ते पण शिजत आलेलं आहे. सगळं आता शिजून तयारच आहे. फक्त यामध्ये आता आपल्याला शेवया घालून द्यायच्या आहेत. चवीपुरतं आपण मीठ घालणार आहोत. तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये साखर घालायची. गार पाणी घातल्यानंतर त्या शेवया मोकळ्या होतात, म्हणून आपण गार पाणी यावर घालून द्यायचं आहे. आपण यामध्ये लिंबू घालून दिलेला आहे आणि तुम्हाला दिसेल की हा मोकळा आता एकदम मऊ आणि मोकळा असा शेवयाचा उपमा तयार आहे. कोथिंबीर तर आपल्याला घालायचीच आहे, पण सध्या खोबरं नसल्यामुळे वापरलेलं नाही आपण ते, तुम्ही घालू शकता. यावर आता आपण झाकण ठेवूया. 2 वाफा याला दिलेल्या आहेत आणि आपला मस्त असा हा उपमा तयार आहे. चला तर मग खायला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण केलेल्या पदार्थाची चव बघायची आणि तुम्ही याप्रमाणे करून बघ. चॅनेलवर पहिल्यांदाच येत असाल तर सबस्क्राईबही करा, जरूर लाईक शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान व्हिडिओसह. धन्यवाद.